मायबापाविना हे जीवन परके, दोन लेकांनी आईस आश्रमात टाकले. व्यसनाच्या नादी लागलास तू अन चांगला संसार वाऱ्यावर सोडून आईबापास मुकलास तू. तुझ्या व्यसनाची जाण ठेवून आईने सुनांना माहेरी दिले पाठवून. सुटका केली त्या पिंजऱ्यातून जिथे श्वास ध्यास मन होते कायम उदास. आई मायमाऊली तू आज मातोश्री वृद्धाश्रमात सोसतेस तू मरणकळा वेदना, आश्रमात मिळाला तुला सुखाचा घास.
आजी, तुम्ही या मातोश्री वृद्धाश्रमात आलाय, तुम्ही कुठल्या गावानं आला इथं?
मी रोड्यातनं सुटलेला सुटतं पोरं गेली की रोडा सोडलं मी.
बर.
म्हणजे
येरवडा ही कुठं गाव आलं?
हे हे सोलापुरापाशी.
सोलापुरापाशी.
हा ह्याच्यापाशी.
मग तुम्ही ह्या आश्रमात कशासाठी आला, का म्हणून?
मग सांभाळायलाच कोण नाही आपल्याला, जीवाला येतं, भावाला येतं, सवड करतं. पुन्हा पोरीने एक न आणला, ती दुसरी एक वयसा नवरा ह्याचा आहे म्हणून ती तिन्ही बहिणीने मला त्याचा सांभाळलं.
बर. पोरं किती आहेत तुम्हाला?
दोन होती, ते दोन्ही बी गेले.
दोन्ही कुठे गेले पण?
असं बा दारू पिऊन खाऊन पिऊन तकडच.
मग तुम्ही एवढे दिवस कुठं राहत होता?
असेच नव्हतं काय, कुठं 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 राहते.
मग तुम्हाला इथं कोणी आणलं?
पोरी पोरीने पोरगी पोरी पैशी होती मी.
बर, हां.
मग पोरगी म्हणली आता ते तिचा नवरा एक गुलाम आहे आणि एकीनं सांभाळून आता तुला तर गोड दिसतंय का सांग वर म्हणल्यावर आणली मी. मग मला कुठं तर सोडत ते हे ते आश्रमात सोडा आहे का सगळं, तर तू एकदा ख चार रोज ठेवून ब राहून बघ आणि तुला भागलं तर बरं, नाही तर मग काय तर करू.
बर. मग इथं आता बरं वाटतंय का म्हणजे?
आता बरं वाटतंय ना, हो, पाळण्यातच घातलेला आहे इथं आल्यापासून.
बरं. पोरं दोन्ही मारत होती का तुम्हाला? मग काय करत?
मारत नव्हती, त्याची तीच दारू पिऊन कुठं बायका पोरं असं ते त्या पोरी गेल्या आई बापाकडे त्यांच्या.
मग त्यांच्या बायका सुद्धा राहिल्या नाहीत?
मीच केले नाही त्या त्याच्या आई बापाला विचारलं, असं असं माझं झालंय, आमच्या पोरी आम्ही नेतो आणि तुमची सोय बघा.
बर. अरे देवा. बर.
या पोरीशी म्हणलं तर इथंच आम्ही तुला सांभाळतो की दोघी जण म्हणलं.
बर.
दोघी जण तुमचं मन ह्यांचं मन माझं मन एक असतं का, जावाय जरी असलं.
नसतंच की, बरोबर. बरोबर आहे.
मग त्या पोरीने
मग आता जावा ही कोण विचारपूस करतेत ना तुमची?
येते ती कवा येते ती का नाही ती येते, ती खायला आणून देते, ती काय तर देते, ती सणाला आणून देते ती. मला नको म्हणते, त्यांना सणाला नेते ती. मी नग म्हणते, माझं सण हे तर सोन्यासारखं आहे, तुमची तुम्ही सोय.
म्हणजे दोन लेक असून काय कामाचं नाही तर.
काय कामाचं नाव हो? बाचा त्या पाला पाणी पाजायला वारा पडला नाही म्हणल्यावर काय विचार आता
म्हणजे तुमचं मालक मेल्यावर पोरं दोन्ही पण आले नाही ते?
हा हा.
कोणी पाणी पाजलं मग?
हे नको लेका नातानं.
नातानं पाणी पाजलं, म्हणजे मुलीच्या पोरानं.
हा.
म्हणजे वाईट दिवस तुमच्यावरती आलं.
लई वाईट ते काढलं म्हणजे का नाही, लई धापा येते, त्या त्रास येतो, जीवाला येतं. मग ती सर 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 कावत्यात.
हां.
तो आज निजून जीवाला आणलं, निजून म्हणजे रडती या.
बर बर.
तुला जीवाला येतं या. मग आम्ही ओळा दवाखान्यात
म्हणजे पहिलं दिवस आठवल्या डोळ्यात पाणी उभं राहतंय. मग टेन्शन घेऊ नका. हाय आता तुम्हाला इथं म्हणजे चांगलं सांभाळते तिथं.
लई चांगलं.
बर.
कपडे घेतली.
बर.
पोरीने कपडे घेतली, तिने बी घेतलं बी घेतलं पुन्हा.
बर.
सरनं.
म्हणजे मातोश्री वृद्धाश्रमात तुम्हाला चांगल्या पद्धतीने आता सांभाळलं जातंय. म्हणजे तुम्हाला या गोष्टीचं वाईट वाटतं की मालक मेल्यानंतर पोरं पाणी पाजायला आणि नातवानं पाणी पाजलं.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. वाईट वाटून घेऊ नका.